नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusali Kunku Hasलं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आपण बघितलं की बाळजाने कृष्णा आणि पूजा या दोघींनासुद्धा फसवलेलं असतं. पूजाचा वापर करून तिने कृष्णाला घरातून बाहेर काढलेलं असतं, म्हणजे दुष्यंतपासून तिला दूर केलेलं असतं. आणि आता इथे पूजा तिला वरचढ ठरत आहे, म्हणून तिने दलपतच्या सांगण्यावरून पूजालासुद्धा आता घरातून बाहेर काढण्यासाठी एक प्लॅन तयार केलेला असतो. तिने आता डॉक्टरांना पैसे दिलेले नसतात आणि त्यामुळे डॉक्टर आणि पूजा या दोघांची भेट होते आणि ते पूजाला इथे धमकी देतात की माझे पैसे लवकरात लवकर मला परत करायचे. आणि ही गोष्ट कृष्णाला कळते आणि कृष्णा डॉक्टरांना समोरासमोर घेऊन येते आणि पूजाला घरातून बाहेर काढते. या सर्व गोष्टी घडल्या, आपण त्या पाहिल्यासुद्धा. पण प्रेक्षकांनो, इथे आता येणाऱ्या भागामध्ये बाळजा आणि कृष्णाचा वचपा काढण्यासाठी पूजाने एक नवीन षडयंत्र रचलेलं असतं. तर इथे सावित्रीच्या मदतीने पूजाने आता स्वतःच्या फायद्यासाठी जयकांचा वापर करून घेण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर इथे पूजा आता चोरावर मोर बनत बाळजाला धडा शिकवण्यासाठी किंवा बाळजाच्या नाकावरती टिचून स्वतःच्या फायद्यासाठी जयकांबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेते. कारण तिला काही करून पुन्हा एकदा दुष्यंतच्या घरी यायचं असतं आणि ते सुद्धा अधिकाराने, म्हणजे तिला कुणीही त्या घरातून बाहेर काढू शकणार नाही. आणि तिच्याकडे आता एकच व्यक्ती उरलेला असतो, तो म्हणजे प्यादं किंवा मोहरा त्याला म्हणायला हरकत नाही. ती त्या प्याद्याच्या आधाराने आता पुन्हा एकदा त्या घरामध्ये मानाने गृहप्रवेश करणार हे नक्की. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, दुष्यंतने कृष्णाला पुन्हा एकदा घरामध्ये आणलेलं असतं, ते सुद्धा मानाने. आणि तेव्हा त्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो, आपण कृष्णाला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन गेलं पाहिजे. इथे आता बाळजा नकार देत असते, पण दुष्यंत मात्र तिचं काही ऐकत नाही. बाळजाच्या नाकावरती टिचून दुष्यंत कृष्णाला हनीमूनसाठी महाबळेश्वरला घेऊन जाणार असतो आणि त्याने कृष्णाला हे सरप्राईज दिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, इथे आता बाळजा स्वतः कृष्णाला म्हणत असते दुष्यंतसाठी की तू घरला चल म्हणून. कृष्णा म्हणते काही झालं तरी मी येणार नाही, कारण ती दुखावली गेलेली असते. तिला असं वाटत असतं की माझ्यामुळे दुष्यंत सरकार आणि पूजा एकमेकांपासून वेगळे झालेत आणि मी त्यांना वेगळं करून कधी आनंदी नाही राहू शकणार, म्हणून ती जायला नकार देते. पण दुष्यंतचा हट्ट असतो काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या घरी परत जाणार नाही आहे. मी तुला माझ्याबरोबर घेऊनच जाणार आणि जर तू माझ्याबरोबर आली नाहीस ना तर मी इथे अन्नाचा एक कण आणि पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही. जोपर्यंत तू माझ्यासोबत येत नाही तोपर्यंत मी उपाशी राहणार. मी इथे अन्न अजिबात घेणार नाही. तेव्हा इथे आता दुष्यंत अन्न पाणी सोडतोय ही गोष्ट तिला सहन होत नाही. तिला असं वाटतं मी काय करू आता, दुष्यंत सरकारांना मी कसं काय समजावून सांगू. दुष्यंत काही ऐकायला तयारच नसतो. उपाशी तापाशी औषध पाणी न घेता तो तसाच झोपून राहिलेला असतो. तापामध्ये कणकणत असतो आणि फक्त कृष्णा कृष्णा एवढंच म्हणत असतो. तेव्हा कृष्णा म्हणते माझ्याकडे आता एकच पर्याय उरला आहे, मला दुष्यंत सरकारच्या आयुष्यातून कायमचं निघून जावं लागेल आणि मी जाणार आहे. पूजाला मी तिचं प्रेम मिळवून देणारच. म्हणून कृष्णा घर सोडून जाणार असते आणि ते निघतेसुद्धा. दुष्यंतचा आशीर्वाद घेऊन ती घराबाहेर पडतेसुद्धा. तर इथे बाळजाने एक नवीन प्लॅनिंग केलेलं असतं. तिने एक नवीन योजना आखलेली असते. ती म्हणजे आता कृष्णा तर काही घरी परत येणार नाही, तिला असं वाटत असतं. मग ह्या पूजाला घरामध्ये का ठेवायचं? ती अजिबातच घरातून बाहेर जायला तयार नाही आहे. इथेच तंबू ठोकून बसले असं इथे दलपत बाळजाला म्हणतो की त्या पूजालासुद्धा घरातून बाहेर काढलं पाहिजे. दलपत मैनावतीला वाटत असतं की दुष्यंत त्या पूजाच्या मागे मागे करेल असं आपल्याला वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. पण त्या उलट इथे जयकांत तिच्या मागे मागे करत बसलाय. जयकांतला ती पूजा खूपच जास्त आवडली आहे आणि त्यामुळे काही चुकीचं घडायला नको, तेव्हा या पूजाला आता घरातून आपण बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा इथे बाळजा म्हणते की त्यासाठी मी आता एक प्लॅन तयार केला आहे, सगळं काही प्लॅननुसारच होईल. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता बाळजाने डॉक्टरांचे पैसे दिलेले नसतात. ज्या डॉक्टरांनी पूजाच्या आजारपणाचं नाटक केलेलं असतं की ती खरोखर आजारी आहे, ते एका ट्रॉमामध्ये आहे, ज्या डॉक्टरांनी सांगितलेलं असतं ना त्यांना बाळजा पैसेच देत नाही. ते डॉक्टर वारंवार फोन करत असतात, पण बाळजा म्हणते अरे डॉक्टर तुला मी तुझे पैसे देणार नाही आणि तेव्हाच तर तुला खरा राग येईल आणि तू काहीतरी चुकीचं पाऊल उचलशील मला माहिती आहे. आणि मला तर तेच हवं आहे की तू इथे कुणाला ना कुणाला तरी पूजाच्या या खोट्या आजारपणाबद्दल नक्की सांगशील आणि तेव्हाच तर मी खऱ्या अर्थाने त्या पूजाला घरातून बाहेर काढेन. आणि तेव्हा इथे डॉक्टर आता लगेच पूजाला फोन करतात आणि गावाबाहेरच्या वेशीवरती बोलवतात. तिला तिथे म्हणत असतात, काय गं ए, तुझं दुष्यंतवरती प्रेम होतं म्हणून तू आजारपणाचं नाटक केलंस, त्याच्यामध्ये मी तुला साथ दिली आणि अजूनपर्यंत बाळजाबाईंनी माझे पैसे मला परत केलेले नाही आहेत. लवकरात लवकर माझे पैसे परत करायचे, नाहीतर तू आजारपणाचं नाटक केलं होतंस दुष्यंतला मिळवण्यासाठी, हे जाऊन मी दुष्यंतला सांगेन.
तेव्हा इथे आता पूजा हात वगैरे जोडत असते आणि ते सगळं आता इथे कृष्णाने बघितलेलं असतं. कृष्णा लांबूनच बघत असते आणि म्हणते, या दोघांचं नक्की काय बोलणं चाललंय? हा डॉक्टर एवढा का पूजावरती वैतागलाय आणि पूजासुद्धा काय एवढं त्याच्याशी बोलते? जाऊन त्या डॉक्टरला विचारायला हवं. तेव्हा काहीतरी गडबड नक्की आहे हे कृष्णाला समजतं. कृष्णा जाते आणि म्हणते, डॉक्टर खरं खरं सांगा, तुम्ही पूजाबरोबर काय बोलत होता? डॉक्टर काही बोलायला तयार नसतात. तेव्हा लगेच कृष्णा आपला कोयता काढते आणि त्याच्या गळ्याला लावते आणि म्हणते, खरं खरं सांग. तेव्हा डॉक्टर म्हणतात की तिने आजारपणाचं नाटक केलं होतं, मी सुद्धा खोटं बोललो होतो आणि त्याचे पैसे ती मला देणार होती एवढंच. तेव्हा कृष्णा म्हणते, चला माझ्याबरोबर. आणि ती दुष्यंतला फोन करते आणि घरी बोलावून घेते की मी घरला आले, तुम्ही पण लवकर इकडे या. दुष्यंत कृष्णाच्या घरून लगेच निघतो आणि स्वतःच्या घरी येतो. तेव्हा अंगणामध्ये इथे डॉक्टर आणि इथे कृष्णा दोघेही उभे असतात आणि बाळजाबाई, पूजा, सावित्री, आढळराव सगळेजण बाहेर येतात. तेव्हा कृष्णा म्हणते, डॉक्टर आता खरं खरं सांग. तेव्हा डॉक्टर सांगतात की पूजा आजारी नव्हती, तिला दुष्यंतला मिळवायचं होतं, दुष्यंतवरती तिचं प्रेम होतं म्हणून तिने आजारपणाचं नाटक केलं होतं आणि हे समजा तुम्हाला कुणी करायला सांगितलं होतं? तेव्हा लगेचच तिकडून जी बाळजाबाई आहे ती डॉक्टरांना डोळे मोठे करून दाखवते की माझं नाव घ्यायचं नाही, फक्त पूजाचं नाव घ्यायचं. तेव्हा डॉक्टर पूजाकडे बघतात आणि म्हणतात की हे सगळं मला पूजाने नाटक करायला सांगितलं होतं, तिने मला रिक्वेस्ट केली होती की हवं तर मी तुम्हाला पैसे देईन, पण तुम्ही प्लीज डीला असं सांगा की माझी तब्येत ठीक नाही आहे, तिला इथे आता गरज आहे ट्रीटमेंटची आणि तुमच्या इथे तिला ठेवून घ्या असं सांगा. आणि तसंच आता डॉक्टरांनी नाटक केलेलं असतं. हे सगळं समोर आल्यानंतर मग कृष्णा अजिबात पूजाचा विचार करत नाही, ती आपल्या नवऱ्याचा, आपल्या प्रेमाचा विचार करते. आणि तेव्हा मग ती कृष्णाला घरामध्ये आता येऊ देत नसते आणि खोटं नाटं बोलत असते. ती म्हणत असते, डी प्लीज ऐक ना. तेव्हा कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार फक्त माझा नवरा आहे, त्याच्यापासून लांब राहायचं, अजिबात त्याच्या आजूबाजूला फिरकायचं नाही. तेव्हा दुष्यंत सरकारने तुला सोडलं ना, त्याचं कारण दुष्यंत सरकार नसणार आहेत, तूच असणार आहेस. तूच काहीतरी चुकीचं केलं असशील पूजा, तेव्हा दुष्यंत सरकारने तुझ्यासोबत लग्न नाही केलं. नाहीतर जो माणूस मला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी तो तुला धुडकावून लावू शकतो, तर मग तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी तो काय काय केलं असतं याचा जरा विचार कर. तेव्हा पूजाला तिथून आता हकलून दिलेलं असतं बाळजाबाईने, तिच्या थोबाडीत दिलेलं असतं आणि म्हणालेली असते की माझ्या मुलासाठी तू आजारपणाचं नाटक केलंस, मी अजिबात ही गोष्ट खपून घेणार नाही आहे, कळलं ना? तेव्हा प्रेक्षकांनो, बाळजा इथे पूजाला आता हकलून देते.
तिच्या थोबाडीत देते आणि म्हणते की आमचा गैरफायदा घेतलास, आमच्या प्रेमाचा गैरफायदा घेतलास, आम्हाला अंधारात ठेवलंस, आजारपणाचं खोटं नाटक करायला तुला लाज नाही वाटली का गं? आताच्या आता इथून निघून जा. आणि तेव्हा बाळजा पूजाच्या थोबाडीत देते, तिला आणि तिच्या आईला घरातून हकलून देते. तेव्हा इथे कृष्णासुद्धा काहीच बोलत नाही, कारण तिने खोटारडेपणाच तसा केलेला असतो. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, कृष्णा आता तरी तुझा विश्वास बसला ना की मी काही चुकीचं केलेलं नाही आहे ते? तेव्हा कृष्णा म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास होताच हो, पण मी माझ्या बहिणीसाठी हा निर्णय घेतला होता की मी तिला तिचं प्रेम मिळवून देणार होते, असं आता कृष्णा म्हणत असते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, कृष्णा आणि दुष्यंत दोघे जण इथे पुन्हा एकदा गृहप्रवेश करून घरामध्ये येतात आणि त्यानंतरला सुखी संसाराला सुरुवात करतात. तेव्हा इथे दुष्यंत आपल्या आईकडे जातो आणि म्हणत असतो की आई, मला असं वाटतं की मी आणि कृष्णा काही दिवस बाहेर जावं, कुठेतरी फिरायला जावं. तेव्हा बाळजा म्हणत असते, असं काय करतोस दुष्यंता, अरे आता तर तू आलायस ना घरी परत, आणि अजून तुझी तब्येत ठीक नाही हा, तुला ताप आला होता माहिती आहे ना, तिथे तिच्या घरी गेल्यानंतर बाहेर झोपला होतास आणि तुला ताप आला होता, तेव्हा तू कुठेही जाऊ नकोस आता. तेव्हा दुष्यंत म्हणतो, आई आता मी एकदम ठीक आहे, हे बघ कृष्णावरती माझं प्रेम आहे हे तर मी तिला सांगितलं आहे, पण मला आता तिच्याबरोबर माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे, पण तिला असं छान सरप्राईज द्यायचं आहे, कुठेतरी तिला बाहेर घेऊन जातो, आम्ही दोघेजणं महाबळेश्वरला जातो, असं आता दुष्यंत म्हणतो. आणि तो इथे आता बाळजा नाही म्हणत असते तरीसुद्धा तिकीट बुक करतो आणि कृष्णाला सरप्राईज देतो. तिला म्हणतो लवकरात लवकर पॅकिंग कर, आपल्याला उद्या सकाळी महाबळेश्वरला जायचं आहे. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, काय महाबळेश्वरला, पण कशाला? तो म्हणतो फिरायला. चल बरं बॅग पॅक कर, तुझे काही जोडी कपडे त्याच्यामध्ये टाक आणि माझे काही जोडी कपडे त्याच्यामध्ये टाक, एकच बॅग घे, बाकी आपल्याला शॉपिंग करायची आहे ते आपण नंतर करू. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता कृष्णाने बॅग पॅक केलेली असते आणि दुष्यंत सकाळ सकाळ तयार होतो, बाळजाला हाक मारायला जातो. बाळजाला वाटत असतो की दुष्यंत तिचं ऐकेल, पण तसं काही होत नाही. दुष्यंत आता जायला तयार झालेला असतो आणि त्यानंतर दोघेही जण महाबळेश्वरला निघून जातात. तिथे छान त्याने हॉटेलमध्ये बुकिंग वगैरे केलेलं असतं. दोघेजण एकत्र असतात, एकत्र वेळ घालवत असतात. तिथेच त्याने पुन्हा एकदा तिला प्रपोज केलेलं असतं. त्याचबरोबर हनीमून साजरा होतो. दोघेजणं फिरत असतात, एकमेकांबरोबर छान वेळ घालवत असतात. आणि इथे प्रेक्षकांनो पूजाचा अपमान झालेला असतो ना, कृष्णाने थोबाडी दिलेली असते, बाळजाने थोबाडी दिलेली असते. तेव्हा इथे आता पूजाला घरातून बाहेर काढलेलं असतं. तेव्हा सावित्री म्हणत असते की पूजे बघितलंस ना, ती पांढऱ्या पायाची पुन्हा घरामध्ये गेली आणि त्या डॉक्टरमुळे तुझं खोटारड्या आजारपणाचं सत्य बाहेर आलं, आता काय करायचं आपण? तेव्हा पूजा म्हणत असते की काय करायचं म्हणजे काय, बदला घ्यायचा आई, आपल्याला थोबाडीत मारून त्या घरातून हकलून दिलं ना, त्याच घरामध्ये आता परत जायचं. सावित्री म्हणते मलाही तेच वाटतंय. तेव्हा पूजा म्हणते तो आहे ना जयकांत, तसंही माझ्यासाठी तो वेडाच झालाय ना, त्याला लग्न करायचं आहे ना माझ्याबरोबर, मग आता त्याच्याबरोबर लग्न करून मी त्या घरची रांगडे पाटलांची सून बनून जाणार आणि त्या बाळजाला आणि त्या कृष्णाला बरोबर धडा शिकवणार. तेव्हा सावित्री म्हणते अगं पण म्हणून त्या जयकांतबरोबर लग्न करशील तू, तो कसा आहे तुला माहिती आहे ना, रानटी आहे तो रानटी. तेव्हा इथे पूजा म्हणत असते आई रानटी जनावराला व्यसन कशी घालायची ना ते ह्या पूजाला बरोबर जमतं, तू बघच गं त्या जयकांतला कसा वटणीवरती आणती ते, त्याच्याबरोबर फक्त मी लग्न करून जाणार आहे, पण मात्र माझा हेतू एकच असेल की बाळजाला धडा शिकवायचा आणि त्या कृष्णला दुष्यंतपासून लांब करायचं आणि त्या जयकांतबरोबर लग्न केल्यानंतर ना तो दुष्यंतसुद्धा कसा मागे पुढे बघतो ते बघच तू, त्याचं कृष्णावरती खूप प्रेम आहे असा दावा करत होता ना, ते प्रेमसुद्धा टिकणार नाही असं त्यालासुद्धा पुन्हा एकदा वेडं करून ठेवणार आहे मी. तेव्हा इथे रांगडे पाटील घराण्यातल्या दोन्ही मुलांना ही पूजा स्वतःच्या तालावरती नाचवते की नाही बघच तू, असं ती आता म्हणत असते. तिने आता जयकांतबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, पण स्वतःच्या स्वार्थासाठी तिला इथे बाळजाबाईचा बदला घ्यायचा असतो म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता कृष्णा आणि दुष्यंत दोघेजण महाबळेश्वरून परत आलेले असतात. त्यानंतर कृष्णा आपल्या कामांना सुरुवात करते आणि नंतरला काही दिवसानंतर कृष्णाला कोरड्या उलट्या सुरू होतात, तिला उलट्या होत असतात. तेव्हा तो म्हणत असतो दुष्यंत की तुला ॲसिडिटी झाली आहे का, तुला पित्त झालं आहे का, तुला उलट्या का होत आहेत, थांब मी डॉक्टरांना बोलावतो. आणि दुष्यंत लगेच डॉक्टरांना बोलावतो. डॉक्टर कृष्णाला चेक करतात आणि म्हणतात घाबरायचं काही कारण नाही आहे, त्यांनी काही अरबट चरबट खाल्लेलं नाही, पित्त झालेलं नाही आहे, नाही त्यांना ॲसिडिटी झाली आहे, तर तुम्ही लवकरच आता आई बाबा होणार आहात आणि तुम्ही आजी आजोबा, कारण कृष्णा प्रेग्नेंट आहे ही न्यूज आता डॉक्टरांनी दिलेली असते. तेव्हा दुष्यंतला फार आनंद झालेला असतो. कृष्णा प्रेग्नेंट आहे हे समजल्यानंतर बाळजाला काय बोलावं काही कळतच नसतं. घराण्याला वारस देणार आहे म्हणून आनंद झालेला असतो, तर एका बाजूला आता कृष्णा कायमची इथे राहणार यामुळे तिला वाईटसुद्धा वाटलेलं असतं. तर अशा रीतीने कृष्णाने गुड न्यूज तर दिलेली असते, ती आई होणार असते आणि त्याचबरोबर एका बाजूला पूजाने जयकांतबरोबर लग्न करून घरामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला असतो.